माननीय आमदार गोपीचंद पळकर यांच्या संकल्पनेतून जतमध्ये पहिल्यांदाच भव्य ऐतिहासिक महाराष्ट्र राज्य कॅनॉईंग अँड कयाकिंग अजिंक्यस्प स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धा म्हणजे बोटिंग स्पर्धा सांगली जिल्हा असोसिएशन फॉर कॅनॉइंग अँड कायाकिंग आयोजित सोळावी महाराष्ट्र राज्य बोटिंग स्पर्धा अजिंक्यस्पद स्पर्धा बिरनाळ तलाव जत येते गुरुवार दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस ते शनिवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी संपन्न होणार आहे उद्घाटन सोहळा दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक दोन वाजता शुक्रवार दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक दोन वाजता ब्रह्मानंद पळकर मान्य समाज कल्याण सभापती जिल्हा परिषद सांगली यांच्या आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आणि शनिवारी दिनांक पाच जुलै सकाळी आठ वाजता महिला व पुरुषांच्या राज्यस्तरीय बोटिंग स्पर्धा ह्या होणार आहेत रविवार दिनांक सहा जुलै सकाळी ठीक आठ वाजता महिला व पुरुषांच्या राज्यस्तरीय बोटिंग स्पर्धेचे अंतिम फेरी विक्ष बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी माननीय क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे महाराष्ट्र राज्य व आमदार गोपीचंद पळकर हे उपस्थित राहणार आहेत तरी या ऐतिहासिक स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी हजारोच्या संख्येने सर्वांनी जतवाशांनी परिसराच्या सर्व तालुक्यातल्या लोकांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती मध्ये पाण्याची वानवा होती अशा ठिकाणी बोटिंग स्पर्धा पहिल्यांदाच भरवण्याचा संकल्प मान्य गोपीचंद पळकर साहेबांच्या कल्पनेतून साकार होताना विशेष असा आम्हाला सगळ्यांना आनंद होतोय दुष्काळी जत हा शब्द मिटवण्याचा चंग भारतीय जनता पार्टी आणि आमदार साहेबांनी बांधलेला आहे आणि नजीकच्या काळामध्ये वर्षभरामध्ये मैशाळ योजना आणि विस्तारित मशाळ योजना यांची पूर्ण कामं हे करण्याचा का चंग या आम्ही सर्व सरकार आणि आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि सर्व त्यांची मंत्रिमंडळ आणि आमदार गोपीचंद पळकर साहेब यांनी चंग बांधल्यामुळं बोटिंग स्पर्धेची सुरुवात ही दुष्काळ पुसण्यासाठी होईल आणि पुढच्या वर्षी आपल्याला एकही टँकर लागणार नाही आणि जत हा पूर्णतः दुष्काळमुक्त होईल अशी शासनाची म्हणजे भारतीय जनता पार्टीचे आमचे मुख्यमंत्री साहेबांची स्वतःची इच्छा असल्या कारणानं ते साकार होताना दिसत आहे